हाय नमस्कार. तुम्ही मला सांगितलं ताईने पहिले फोटो शेअर का केलेत, तर कसे सगळे छान छानच असले पाहिजे. ब्लॉग येत नाही कारण टाईमच भेटत नाही मला ब्लॉग टाकायला. तर आपण आज जे टाकणार आहोत तर ते फक्त हिंदवी आणि सर्वेचं जे नॉर्मल नॉर्मल शूट केलं आम्ही, शूट कसं केलं आपण पाहूया आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला इंस्टाग्रामवर दिसेनच. तर चला मग आपण हिंदवी पण कशी दिसवती आणि सर्वेश पण कसा दिसवता, वारकरी बालकलाकार. तर भरभरून माझ्या व्हिडिओला प्रेम देत जा आणि व्हिडिओ शेअर करत जा, कारण इथून पुढे जे ब्लॉग येतील ते फक्त माझ्या मुलांचे रिलेटिव्ह आणि माझे रिलेटिव्ह, कुठं जायचं असेल ते त्याचे रिलेटिव्ह येत जाते. तर नक्की मला सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला प्रेम द्या, शेअर करत जा. चला मग आपण पहिल्यांदा मी छोटे छोटे व्हिडिओ दाखवते आणि त्याच्यानंतर फोटो शेअर करते. चल दादा हात खाली घे, माईक बघा लवकर, दादा बघा हिंदवी, दादा ग ताट सरळ कर, सरळ उभे राहा पटकन, इकडे बघ की मीच पडले होते. बा नंदीपाशी या, नंदीपाशी या, नंदीपाशी या, नंदीपाशी जा. आणि नंदी का बघा आता करा फो बाय फो फो काढ.
हळू.
तिकडे जा पाऊस आला. तुला नाही येत तिला तरी.
नाही त्यांना जाय दाखवायचं म्हणलं एक वाजता, नाही त्यांना जाय दाखवायचं म्हणलं एक वाजता बंद होतं. अहो मध्ये नाही जाऊन देत, एक वाजता बंद होतंय.
वाघ मंदिरात पण एवढं छान सजवलं वगैरे होतं. माझी रखुमाई बघा घरून निघाले तेव्हा आम्ही हे फोटो काढलेले होते. आणि आमचा विठ्ठल विठ्ठल म्हणजे आमचा वारकरी चांगला तयार मस्त बाबाची टोपी बिपी घालून चालला होता. तर असंच काहीतरी शाळेमध्ये जरा वेगळं काहीतरी मुलांना वाटण्यासाठी आपण अशा पद्धतीचं थोडंफार कुठंतरी माझ्या पद्धतीने मी करून देत असते. मी काही खूप मोठी नाही आहे, पण आपण आपल्या बहिणीला एक शब्द टाकला की बहीण सगळं काही पुरवते, त्यामुळे काही वाटत नाही आहे. चला मग तुम्हाला कसं वाटतं ते बघा बरं. माझी विठ्ठल रखुमाई बाप बाप नसला म्हणून काय झालं, त्यांची जोवर आई जिवंत आहे तोवर तरी त्यांना सगळ्या गोष्टी करणार. आणि हा शाळेतला सीन आहे. शाळेमध्ये गेल्यानंतर जी पालखी तयार झाली होती अशा पद्धतीची पालखी होती ती खूप छान पालखी पण सजवलेली होती. आणि नंतर मग तिला आम्ही गंध लावून आल्यानंतर अशी छान दोघं पण माझी विठ्ठल रखुमाई दिसत होते कशावर. आणि हा का सर्वेचा मित्रपरिवार आहे, त्याच्यामध्ये हिंदवीला घेऊन सुरेश म्हणलं माझ्या मित्रांसंग हिंदवीचा फोटो काढूया, तेव्हा मग त्याच्या मित्रांसोबत हिंदवीचा फोटोशूट केलं. त्यांनी त्याचे मित्र पण खुश झाले. हिंदवी सगळ्यांचीच लाडकी असल्यामुळं खूप छान वाटलं. हिंदवी माझी कधी पण जाते तेव्हा सगळ्यांसंग मन प्रेमाने बोलते, त्यामध्ये कधीही कोणाचा दुडकूसपणा करत नाही. आणि नंतर मग तिची क्लासमेट श्रुती आली, श्रुतीसंग फोटो काढले. नंतर मग यांचे थोडेफार आपण मंदिरात फोटोशूट केलं. तर फोटो कसे आले बघा. सरोज खूप हसते पण हिंदवीला खूप राग येतो, ती नाहीच म्हणते फोटो काढायला त्याच्यासोबत. पण मी म्हणलं काढू दे काढू दे, तेव्हा तिने कुठंतरी काढायला दिलं.
मी म्हणते सवासिनीची पूजा काय नाही काय हो?
कसे वाटतं ते नक्की सांगा फोटो. जरा वेगळं काहीतरी आपण ब्लॉग बनवलेला आहे हा, त्यामुळं सगळ्यांनी सपोर्ट करा.
हे बघा पिल्लू, याला नेलं मंदिरात फोटो काढायला. हे डायरेक्ट मंदिराच्या गाभाऱ्यातच जाऊन मंदिरात जाऊन बसले. कसे वाटतं नक्की सांगा. मंदिर पण एवढं छान सजवलेलं होतं, खूप छान. आषाढी एकादशी निमित्त कसं वाटतं आम्हाला सांगा. माझ्या लेकरांचे फोटो वगैरे तर सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आता सध्या सौम्या हा विषय ड्रॉप आहे आणि सध्या लेकरांवर लक्ष देते मी. शाळा, घर सगळं बघायला लागतं, त्यामुळं कसा व्हिडिओ नॉर्मल व्हिडिओ झाला आहे, लई मोठा पण व्हिडिओ नाही झालेला, शॉर्ट व्हिडिओ झाला आहे. सगळ्यांनी कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. लाईक करायला विसरू नका आणि जे नवीन असेल आपल्या यूट्यूबमध्ये त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.